नवनवीन कीर्तन सोहळ्याचा आनंद घ्या आणि सबस्क्राईब करा Gavran Tadka.
मागील जन्माचे भोग भोगून तुम्हाला आणि मला जन्माला यावं लागतं. यावर आपलं मत काय? फक्त हाला हा म्हणा, नाहीला नाही म्हणा. परत ऐका वाक्य, मागील जन्माचे भोग भोगून संपवण्यासाठी आपल्याला जन्माला यावंच लागतं. यावर आपलं मत काय? यावं लागतं. प्रश्न मिटला बरं का, पुन्हा डोकं लावायचं नाही. जर यावं लागतं तर भोग संपल्यावर आता लागला करंट. मागील जन्माचे भोग भोगायला यावं लागतं आणि भोग संपल्यावर जावं लागतं. मग काहींचे लवकर संपतील, काहींचे मध्ये संपतील. काही माणसं औषध पिऊन मेली नाही, काहींच्या अंगावरून गाडी गेली, काही झालं नाही. काही पाणीच वापरती नाही तरी मरती नाही. आणि काही अख्खं गाव कटाळलंय, जाईल पडेल पठ्ठ्या, तीन वर्ष झाली खाटावर. उलटा पाहुण्याने फोन केला, कसं काय म्हणले आहे अजून त्या म्हणून गणकळ काढली म्हाताऱ्याने. भोगल्याशिवाय कुठं म्हातारा जात असतो का तो? नाही. आता ऐका, आता लागला करंट तुम्हाला. मागील जन्माचे भोग भोगायला यावं लागतं आणि अरे भोग संपल्यावर जावं लागतं. मग एकानं कीर्तनात शंका घेतली, मला विचारलं महाराज जावं जर लागतं तर यावंच का लागतं? उत्तर हे भोगावं लागतं. भोगायचं आणि जायचं, भोगायचं आणि जायचं. इथं कोणी भोगेल का? महाराज सृष्टीच्या मालकानं त्याच्या बापाला सोडलं नाही तर तुम्हाला कसा सोडील? तुम्हाला कसं सोडील? स्वतःचा बाप सोडला नाही. बसणारे माणसं डोकं खाजवा. छप्पन्नावी पिढी होती राजा दशरथाची आणि छप्पन्नाव्या पिढीचा पोरगा होता राम. पंचावन्न छप्पन्नावी पिढी राम, छप्पन्नावी म्हणजे दशरथ पंचावन्नावी पिढी रामाची पंचावन्नावी पिढी होती. आणि रावण सीता पळवायला आला तेव्हा रावणाची चौथी पिढी होती. चौथी रावणाची चौथी पिढी होती. पुल ब्रह्मदेव, पुल काश्यप, पुलस्त्य आणि रावण ही चौथी पिढी होती. रावण सीता पळवायला आला. आतापर्यंत त्या एकाही ग्रंथात रावणाचं वय नाही, कारण त्या पठ्ठ्याच्या वयाचा अंदाजच कोणाला आला नाही. मी काढून देतो तुम्हाला दोन मिनिटात, पटलं तर बघा. रावणाला बायका होत्या ऐंशी हजार ठोक. मग वर्षाला एक बायको धरा, <laughs> किती झाले? ऐंशी हजार. बरं त्यानं जलमल्या जलमल्या बायको केली का? पहिले पंधरा धरा. मग सीता पळवायला रावण आला तेव्हा रावणाचं वय होतं पंच्याण्णव हजार वर्ष. तेव्हा सीता होती अठरा वर्षाची. आणि मग सरकारनं हीच नियम वाचला आणि पोरीचं वय अठरा केलं. त्यांनी काही पारायण नाही केली कुठं.
ऐका आता, सीता पळवायला रावण आला तेव्हा त्याचं वय होतं पंच्याण्णव हजार वर्षे. पण सीता धनुष्य उचलायला राम आला तेव्हा रामाचं वय होतं पंचवीस वर्ष. आणि राम होता पंच ए राम राम होता पंचवीस वर्षाचा आणि सीता होती अठरा वर्षाची. म्हणून सरकारनं पोरीचं वय केलं अठरा आणि पोराचं वय एकवीस का केलं? तो पंचवीस ला लईच येडेवानी करीन. आणि तर दोन तीन वेळा बाप उचलून आपटाय बसलाय, मग ते चार वाजा केले आणि पोराचे केले एकवीस. आता पोराचे सरकारनं केले एकवीस पण देवाने केले एक्केचाळीस. रेंज गेली काहींची रेंज, काहींचा डिस्प्लेच गेला, चित्रच दिसेना. आता हे जे गाव आहे ना अलीकडची आश्वी, शिबलापूर, पानोडी, हांगेवाडी, शेडगाव, प्रतापपूर ही मंडळी आता गार झाली. पूर्वी लय फुगीर होती. पूर्वी कशी होते माहितीये का महाराज ही मंडळी? ही मंडळी पूर्वी कशी होती महाराज? एक का होईना माणूस पण मुंबईला आहे. पूर्वी हा खाल्ला पट्टा आहे ना आपला, नांदूर, सोनुशी, निमोल, इकडली लोक माथाडी राहायची महाराज. ही सगळी लोक मुंबईला काय काम करायची? माथाडी. माथाडी काम करायचे, पण कष्टालाही करायचे आणि तिकडून इकडे येऊन संसार चालवायचे. आणि ती माणसं कष्टाची असल्यामुळं त्यांना त्या पैशाची किंमत कळायची. त्याच्यानंतर मधला जो पट्टा आहे, पूर्वी असं होतं आपल्याकडचे बरेचसे लोक मुंबईला जायचे पण व्यवसाय नाही. मग आयडिया काय करायचे आपले लोक? पूर्वी भांडे होते, स्टीलचे नव्हते, आणि भांड्याला कलाई लावायचे काम करायचे लोक. आणि ही लोक राहायचे कुठं? फुटपाथला राहायची. मग नवी मुंबई बिंबई आता झाली महाराज हे दहा वर्ष, तो काची मुंबई. तेव्हा काय होतं, आपले लोक फुटपाथला झोपायचे आणि ते फिरवायचं, लावायचं, कोळशे करायचे, कलईचे पैसे करून गावात यायचं महाराज. पण इतकी कष्ट, शेती उभी करायची, पोरांच्या शाळा उभ्या करायच्या, लग्न करायचे. आता या पट्ट्यात असं होतं, शेतीला पाणी होतं, शेती चांगली पिकत होती आणि कुणी ना कोणी मुंबईला राहायचं. तेव्हा तुम्हाला लोक बळच पुरी देत होती. मग चला शिवलापूरचा पाहुणा बरा आहे, त्याचा हांगेवाडीला संबंध आहे, बरं आहे. तेव्हा तुम्ही लय फुगीर, तुम्हाला ती गमेंट. मग तुम्ही तेव्हा पाहुण्यांना काय म्हणायची, तुम्ही कुठं आम्ही कुठं, हे कसं शक्य आहे? तुमची जमीन आणि आमचा उकिरडा सारखाच.
लबाड बोलायचं नाही. आता कशी जिरली, आता बऱ्याच पोरीच्या बापाला म्हणतात राम राम, तुम्हाला यंदा नाही, यंदा नाही भाऊ, तो तिकडे देवाला सोडा, मला नको. मग पोऱ्याचा बाप म्हणतो टच करणं आपलं काम आहे. तो म्हणला टच नको आणि धक्का नको, तू यंदा नकोस. मग आता त्या पुरीच्या बापानं इंदुरीकरचं कीर्तन ऐकल्यामुळं ते हुशार झालंय. ते आता डायरेक्ट काय म्हणते माहिती का, यंदा नाही. हो बघा, मग आता पुरीचा बाप हुशार झाला, कीर्तन ऐकलं, तो आता डायरेक्ट काय म्हणतो माहिती, मी असा आहे भाऊ मोकळा, सुतळी नाही आपल्याला. पोराचा बाप म्हणला अख्खा आपलं, तुम्ही काढून नेतो बा, तुम्ही फक्त हा म्हणा. आता पुरीचा बाप त्याच्या पुढे गेला यंदा, हा काय म्हणा, हा काय थोबड वाशितो, हा काय म्हणा. तीन तीन लाख घेतलेत गेले सीझनला. पुरींच्या बापानं तिकडून पैसे घेतले, इकडं बोर मारला, त्यालाही फुफुटा निघाला. आता या दोन चार वर्ष जेवढे लग्न झालेत ना महाराज, पुरीचा बाप खिशात हातच घाली ना, सणाट तुरा काढितो कार्यालयात, भरपूर जवा, लय दिवसानं नालायक सापडलाय हाना. आणि पोऱ्याचा बाप हातात धोतर धरून पोरं पाहून वाढा रे पोरं. पोरीनो तुमच्या बापाच्या दारात आहे ना अशी रांग लागणार आहे दोन तीन वर्षात, रांग, मुलगी द्या मुलगी द्या मुलगी द्या. फक्त तोवर तुम्ही घरात राहिल्या पाहिजे, नाही तर रांग लागायच्या अंगणात आणि तुम्ही सापडायच्या धबधब्या खाली. काय करता, अवघड आहे मला. चला थोडं पुढं यावं लागतं, आल्यावर जावं लागतं, ती काळजीच नाही करायची. पण भोग भोगल्याशिवाय सुटका नाही. इथं आलोय आपण आता. आता भोगायचे संपले की आपल्याला जायचे, पण कसं जायचं उत्तर ऐका आता. आता लय बारीक आहे, टच लावून देतो फक्त. मग आता काही माणसं म्हणतील बुवा तो सोमवारी मेला म्हणजे पवित्र होता, असा बावळटपणा नाही करायचा. मग तो एकादश करीत होता. आता समजा मी पपटावानी बोलतो, मरायच्या टायमाला बोंबील मागू शकतो, त्याचं काही असं नाही, ते असं नाही. काही लोक म्हणते त्यांना काशी केली, काशीला जाणारी येडपट सुद्धा ध्यानात ठेवा. ए काशीला जाणारी येडपट सुद्धा ध्यानात ठेवा. काशीचा नियम असा आहे, काशीला गेल्यावर परत गावात यायचं नसतं जिवंत.
असा नियम येतो. ही आपली बावळा तर कुठून उठलंय, काशीला गेलो मी डाव्याचं खात नाही, कान पण फोडीन काशीचा डावीचा सबंध. तुला जायलाच कोणी सांगितलं होतं काशीला? काल सक मारा गेला, सात आठ हजार रुपये बोलावले, गाई दुधाला कमी पडली आणि दोन्ही पोरं वायली निघली, हीच काशी झाली. का आलो काशी? बरं काशीची हौस आपल्याला नाही लई. हा, हिला फक्त ट्रीप काढणारा बाबा भेटला पाहिजे. बी लागलीच त्याला, येईन येईन गचपान घेऊन निघली काशीला. काशीचा नियम आहे बाराव्या बाराव्या तत्व मी वव्यांप्रमाण पाठ पर्यंत येणार. मोक्ष देऊन उदार होय कीर काशी, शरीर ते ठाई वेच किजे. माऊलीची ओवी आहे, बोगसगिरी नाही. मग काय म्हणतो म्हणतो तो काशीला गेला आणि पवित्र होता. मरायच्या अटी सांगतो, मरून सुद्धा दाखीतून पहिल्या कडव्यात घालतो. माणसाचा मृत्यू दिवसा झालेला असावा. जरा नीट आहे का, उगाच बावळाटपणा नका करी जाऊ. काही बी काही लोक म्हणले तो दिंडीत मेला, तो आजारीच होता. हे असं नाही जसं आता लोकांनी एक झटका काढलाय, अटॅक अटॅक अटॅक. एज्युकेटेड लोक नीट आहे का? Attack is a not a disease. Attack हा रोग नाही. वाचता तर डॉक्टरला काय हवा? तुम्ही अभ्यास काय झालं लोकांनी ठोक टाळा. अटॅक काय येतो, अटॅक म्हणजे काय एका मिनिटात सांगतो तुम्हाला. तुमच्या मनावर एखाद्या गोष्टीचा आघात जर झाला तर ती गोष्ट तुम्ही कुणापाशी तरी बोलून दाखवली पाहिजे, म्हणजे ती गोष्टीचं भांडवल कमी होईल. आपल्या घराण्यातली इज्जत जाऊ नये म्हणून घरातली संकट माणसं स्वतःच्या अंगावर घेऊन जगतात. काय मत आहे? उदाहरणार्थ एखाद्या माणसाची पत्नी लवकर गेली, पत्नी लवकर गेली जाऊ नये. आणि महिला मंडळ मरण्याच्या बाबतीत तुम्हाला सांगतो, तुम्ही मागं राहा, आम्हाला पुढे घाला. याचं कारण सांगतो तुम्हाला. तुम्ही भांडी घासून जगू शकता, धुणं धुवून जगू शकता, तुम्ही नातू सांभाळून जगू शकता. पहाडासारखी माणसं दीड दमडीच्या सुनबाईचा अपमान सहन करून जगू शकत नाही. नाही नाही नाही, कधीच नाही. बैलाला हाक मारली तर बैल मागं वळत होता आणि टिकाव मारला तर खालून ढेकूळ निघत होतं. एवढी ताकद असणारा माणूस दीड दमडीच्या सुनानं केलेला अपमान तो म्हातारा सहनच करू शकत नाही. ज्या म्हाताऱ्याची बायको गेली महाराज, त्या माणसाचं जगणं खरं नाही. आता ते फक्त म्हणायचं बरं आहे, मजा नाही त्याच्यात. एक सुना असू नाही तर एक सट असू, त्यात मजा नाही. एकाहत्तर असलं तरी चालतील आणि एक्क्याण्णव असलं तरी चालतील, काय उपयोग नाही त्याचा. महाराज बायको येडी आहे, आंधळी आहे, कशी असू द्या, पण त्या माणसाला औषध देणारी पाणी देणारी. महिला मंडळ तुमच्यापैकी बऱ्याच जणींनी भावाच्या पोरी करेल असतील सुना. केल्यात ना? हा, केल्या ना. जिनं केली तिची फक्त मुलाखत घ्या, कस काय फक्त तो आणि झोडाय माणूस मिळाला तिला.
तिला फक्त विचारा धाकट्याचं लगीन करते का, तसा देवाला सोडीन पण करणार नाही. ए भावाची मुलगी ए भावाची मुलगी शक्यतो करायची टाळावीच. कोणचं जर जुळत आला असेल तर त्याला आता कीर्तन संपले फोन कर भाऊ, तू तिकडे कोण नाही ते नाही चालत महाराज. काही झालं तर महिला म्हणलं ए काही झालं तर ए काही झालं तर महिला म्हणलं तो तिचा बाप आहे, आपला भाऊ आहे, असं कसं नाथ प्रेमाने तुटणार. उद्या मुलीचं आणि सासूचं भांडण झालं, भाऊ मुलीचीच बाजू घेणार. तो डायरेक्ट म्हणतो गुड्डीचा काय दोष नाही, आपल्या बहिणीच्या डोक्यात वयामानानं फरक झाला, नाही तर गुड्डी गुड्डी खास आहे, गुड्डीची नाही अडचण, पण माई गुड्डीच तिला नीट करीन यालाही गॅरंटी आहे. माई गुड्डी साधी नाही, कॉलेजला गेली तर आठ आठ दिवस पडून जायची, पण कोणाला थांगपत्ता लागून नाही दिला माई गुड्डीनं. हे असे ते नाही जमत ते. इथून पुढे रक्ताचे नाते बिथे काही राहिलं नाही महाराज. काय जे भाऊबंद, आता भाऊबंद ते मेले सगळ्यांचे, तुमचे माझे, आणि मेले तेच बरं झालं. भाऊबंद ते इतके नालायक तुमचे माझे, जिवंतपणी नीट जगून देती नाही, मेल्यावर त्यांच्याशिवाय जाता येत नाही. खांदा मग जुने लोक घरचेच पाच पोरं का होऊन द्यायचे? नको कोणाला राम राम, आपलीच टोळी. मग आता काय महाराज, आता फक्त खरेची आई मेली, लोक फक्त कडक कपडे घालून हिंडत्यात, खांदेकरी व्हायला माणसं नाही राहिले महाराज. भाऊ म्हणजे कपडे काढत नाही ना आलाय का, दोन बटणं काढतो बायको पाहतो, तिने असं केलं तू काढ बाबा. शेवटी महाराज आता प्रेत न्यायला रथ आणायची पाळी आली, रथ आता प्रेत रथ बनवलाय, वाडा मेला, भाऊबंद वारले, काय आता काय राहिलंय? तुम्हाला इंदुरीकरला काय हलकट म्हणा ते हलकट म्हणा, पण ते खरंच आहे. दहा वर्षापूर्वी मुलीचं लग्नाला मुलाला मुलगी पाहिजे, फोन नव्हते. आश्मीच्या बाजारात जर निरोप दिला तर पाहुणा गुरुवारी येत होता साखरपुड्याला, शंभर पाहुणे पोरगी पाहायला. आता दोन माणसं जातात पोरगी पाहायला, पोराची आई पोराचा बाप, वाडा मेला, भाऊबंद वारले. वरून पोराची आई म्हणती आम्ही आलतो कोणाला म्हणू नका बरं, नाही तर भोंग्या होईल. पुरीचा बाप म्हणला तुम्ही सुद्धा म्हणू नका, ती पळून गेली ती कालच आणली सापडून, नाही तर अजून तमाशा होईल. काय नाही रे महाराज, सातशे वर्षापूर्वीचा अभंग आहे, आजचा नाही. हा अभंग कधीचा आहे? सातशे वर्षापूर्वीचा. ऐका कलीचे महिमान असत्याशी रिजले जन, पापा देते अनुमोदन. गाथ्यामध्ये एकतीस कडव्याचा अभंग आहे, एकतीस. गाथ्यामध्ये दोन अभंग मोठाले आहेत, एक अभंग एकतीस कडव्याचा आहे आणि एक अभंग एकशे एक कडव्याचा आहे. पांडुरंगा करू प्रथम नंबर एकशे एक कडवे आणि ऐका कलीच्या महिमान एकतीस कडवे. एकदा उचका, जे दोन हजार एकोणीस ला घडत आहे ते सातशे वर्षापूर्वी लिहून तुला असत्याशी रिजले जन, मग कधी मारावं घ्या लिहून. माणसाचा मृत्यू दिवसा झालेला असावा. आता पटापटा सांगतो, शुक्ल पक्ष असावं, असं बोगस चालत नाही. माणसाचा मृत्यू दिवसा झालेला असावा, शुक्ल पक्ष असावं, उत्तरायण असावं. आता बावीस तारखेपासून उत्तरायण लागले लागणारे. आता सध्या दक्षिणायन अजून पंधरा दिवस. आता बावीस बाराला उत्तरायण लागेल. इथून पुढे मारणाऱ्यांची संख्या कमी. या महिन्यात नाही मरतील लोक, पुढच्या महिन्यात. हे मागचेच सपाटी नाही दिवाळी खाऊन देते. हा, माणसाचा मृत्यू दिवसा झालेला असावा, शुक्ल पक्ष असावं, उत्तरायण असावं, मरताना इंद्रिय टवटवीत असावा, शरीराचं तापमान समान असावं आणि माणसाचा जठराग्नी प्रदीप्त असावा. असं बोगसगिरी चालत नाही. उद्या तुम्ही म्हणाले वाचायचं पुढं, अध्याय नंबर आठ श्लोक नंबर चोवीस त्याच्यावरच्या वाव्या. मग एकानं मला कीर्तनात उभं राहून विचारलं, जर या सहा अटीत माणूस मरतो तो जर योग्य आहे तर हे मधीच मरतात यांचं काय? हे गाथ्यात नाही, ज्याचं त्याचं प्रारब्ध आहे. तुम्ही म्हणाले याला काही पुरावा आहे का? एकच आई जगात अशी झाली, एकच आई का तिनं आठ मुलांना जन्म दिला, आठ, पण एकही मुलगा स्वतःच्या स्तनाला लागलं नाही आणि एक सहा पोरं दीड तासाच्या पुढे जगली नाहीत. ती आई दुबळ्याची नव्हती, कृष्णाची आई होती. ऐका बरं का, कुणाचा मृत्यू कधी येईल सांगता येत नाही. तुम्हाला तीन गोष्टी सांगा. तुमचं मरण जिथं येणार तिथे येणार, तुमचं लग्न जिच्याशी होणार तिथेशीच होणार, आणि तुमचा जन्म जिथं होणार तिथंच होणार. या तीन गोष्टीला चॅलेंज नाही. ज्यांनी बळच लग्न केले गेले, कचेरीत गेले, ते मिटून नाही मोकळे झाले. लग्न तुमचं जिथं होणार तिथं होणार, तुमचं मरण जिथं येणार तिथंच येणार, असं चालणार नाही. गरुडाच्या आईनं माझ्या आईला मरण येऊ नये म्हणून झाडाच्या खोडीतलं पण यम तिथं जाऊन असला म्हणला ही जागा होती, गिराईक येत का नव्हतं. रावणानं प्रश्न विचारला होता ब्रह्मदेवाला, माझा जावाई कोण असेल, ते श्रीमंत पार्टी तगडी. त्याला त्या एका ब्रह्मदेवानं सांगितलं ते नदीच्या कडेला माशी धरते तो तो जावाई. ते बिघडलं ना रावण. ही पैशावाली माणसं याडपाट असतात, <laughs> याडपाट असतात म्हणून तर त्यांच्या पैसे असतात. आणि त्यांना लगेच दोन चार कार्यकर्त्यांना सांगितलं, बाई क्वार्टरला पैसे घ्या, नळ्या नळ्या खा, गाणं बिणं ऐका, त्याचा गेम करा. यांनी नाईन्टी बिंटी हल्ली गाणे बिणे ऐकले, बाहेरला गेले आणि त्याला धरून याला मारून टाकायला. यांनी त्याच्या पायाचा तोडला अंगठा, पण हे लई प्यायला असल्यामुळे याला सुधारलं नाही, मिळालं का काय, यांनी दिलं पाण्यात टाकून, ती गेलं वाहून. अहो ते वाहून गेलं तर ते अशा नदीच्या कडाला अडकलं जाणार पहाटे. त्या नगरीचा मेलता राजा, आणि त्या नगरीचा नियम असा होता, सकाळी सापडन तो राजा. हे दिवस उगताच दिसलं ना, झालं ना राजा. त्यानंच पोर केली बायको रावणाची. मग रावणानं जावाई बोलावला धोंड्यात आणि म्हणला, माई पोरगी मासे धरणाला जाणार होती, मी राजाला दिली, तुम्हाला बावळा टोळणं करून तोच मी हबाय तुझ्या कार्यकर्त्यांचा पराक्रम. हो, मग हे गाथ्यात मृत्यू नाही. जगामध्ये सहा मुलं जन्माला आईला आली पण स्तनातलं दूध पेले नाही, हे कुणाचं मरण? आता हे बाकीचे जे मरण नाही, फाशी घेणं, ऍक्सिडेंट होणं, औषध पिणं, हा बावळात पण आहे. आपल्याला माहिती आहे ना, आपण सोडून लाईट गेली, मग खक्यात बोट घालायची काय गरज?
बावळा. आणि ऍक्सिडेंटचं जे प्रमाण आहे ना मरण्याचं, हे म्हाताऱ्या माणसांचं कमी आहे. तुम्ही अभ्यास कर, लोक नुसते बोगस म्हणते लय माणसं ऍक्सिडेंट मारा. ऍक्सिडेंट मध्ये मरणारे अवलादी अठरा ते तीसच आहेत जास्त. आणि ह्या अवलादी गाड्यांखाली का जातात? त्या जायलाच पाहिजे. ती तशी गावाला अडचणच आहे ना. मग ह्या अवलादी का मारतात? याला दोन कारण आहे. स्पीड मापत नाही आणि चालवणारा नील नाही. चार चार पोरं बोकंडी घेऊन गाडीवर चालायचं आणि त्याच पटरी पिऊन चालायचं. देवाने तुम्हाला का ठेवावं? आणि हे मोटरसायकल हे तरुण कार्टे जर मेले ना, हे जाळले सुद्धा नाही पाहिजे मला. वड्या बिड्याला फेकून द्या का शिमेव मेलेत काय? दुधाची किटली वाळायच्या आत जो घरी येतो तो दुधावर स्लॅब टाकतो. दुधाची किटली वाळायच्या आत जो दूध घालून घरी येतो तो दुधावर स्लॅब टाकीतो. आमची मंडळी किटल्याही सोडून येते. गाई कापून जरी चारली या नालायकांना तर यांची प्रगती होत असते का? आता एवढं जुन्या तुम्हाला मला अक्कल नसल्यामुळे आपण या अवलादीसाठी कमवून ठेवलंय. आपल्या कष्टाची हरामीला कदरच नाही. ते आपल्यालाही तरी त्यात काय केलंय आम्ही केलं ते सांगायचं. माझातून गेल्या अवलादी महाराज आपल्या पोरांना काय झालं, सगळं फुकट मिळालं. इयर खांदायची नाही, मोटर बसवायची नाही, पाईपलाईन करायची नाही, काय नाही काय नाही, सगळं फुकट मिळालं. उताटली ती सत्तरची पल्सर, अकरावीला जातोय बारावीला, सत्तरची प दहावीला चाळीस मुलं असले ना बोर्डाला परीक्षेला तर तीस मुलं गाडीवर येतात. एवढी परिस्थिती सुधारली. माझातून गेले पोरं, चार चार बोकांडी बसवायचे, सत्तरची पल्सर, दहाचा मोबाईल, दोन अडीच हजारचा पायात बूट, वरून बापानं शंभर द्यायची पेट्रोलला, हिनं शंभर द्यायची, ही तर लई खोडीची. हिनं उलट्या पोराला म्हणायचं हे शंभर राहू दे, त्याचं ऐकू नको, त्याच त्याचं ऐकू नको, तो पहिल्यापासून तसाच आहे. तो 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 त्याला मी नववी पासून पाहते, मी जसा पाहते तसा तो, मी म्हणून राहिली, तुका नाही उलटली कुठं, त्यानं दुसरी केली असती. त्याचं ऐकू नको, त्याला काही जमलं नाही. आता त्या अवलादीला सत्तरची पल्सर, वरून शंभर पेट्रोलला, वरून खर्चायला शंभर, ती का हरिपाठ करील? अहो ते माझ असलं. मग आता आपल्या ह्या पट्ट्यातल्या पोरांची संख्या धाब्यांवरची या दोन चार वर्षात सगळ्यात जास्त झाली.
जास्त
आपल्या अवलादी माजातल्या का म्हणून फुकाट.
आणि मग ह्या औलादीने आता आपल्या भागात एक नवीन पद्धत आणली आहे सगळ्या पट्ट्यात, वाढदिवस साजरे करायचे यांनी. मी घरी नाही करायचे, यांना बाप नाही ना, हे वड्याला सापडेल औलादी या यांचे वाढदिवस आता धाब्यांच्या पुढे. डांबरीवर केक ठेवायचा चांगला चौकोनी, तो एकमेकाच्या तोंडात घालायचा आणि मग म्हणायचं हॅपी बर्थडे टू you. खरंय का खोटे? खरंय का खोटे? हो, मूत पेते ते एकमेकाचं महाराज. एकाला बंगली बांधतील आणि गाड्या घेतील आणि आईवरून सांगती पप्पू येईल बरं का, दरवाजा उघडा ठेवा. पप्प्याच्या आई अंगणात बसवली पाहिजे पप्प्या येईपर्यंत. पोर दहा रुपयाला तर आई म्हणती कुठं काही पेते, मग आणून ठेवजाय फ्रीज मध्ये, देत जाय त्याला सकाळी. तू आता जग सुधराय निघली. बाप नुसता म्हणला मला इंद्रिकेच्या कीर्तनाला जायचंय, बैलाला पाणी पाज. आता अठरा वर्षाचा सांड आहे, त्याला काही दोन बादल्या पाणी पाजा रोग झाला का? ही म्हणती त्याला जमन का? नाही जमायचं का त्याला? अय जमायचं नाही मग तो का आला देवाला सोडाय ठेवला. त्याला पाहिलं बँडवाल्याला का येतो तू म्हणते त्याला जमन का? उलटी आई पोराला म्हणते तू नको सोडू, त्याचा की त्याला किडा आहे त्याचा तू सोडीन. कोण कुठे आम्ही? अरे उलटा आईने सांगितलं पाहिजे नुसतं पाय सावली नको बांधू, पाणी पाजून चारा घाल. आयुष्यभर या बिचाऱ्याने कष्टच करत का. ऐंशी टक्के घरांमधलं वाटुळं आयांनी पोरांची बाजू घेऊन केलं. हा खुशाल तुम्ही मूर्खासारख्या नवऱ्याला कमी लेखता आणि पोराची बाजू घेता, म्हणजे तुम्हाला काही आबरू बिबरू काही राहिली का नाही? अय आयुष्यभर त्या बिचाऱ्यानं बन्यान माळाला तर फलटी करून घातलं, बन्यान तुटलं तर गाठ मारली त्यानं, बायकोच्या गळ्यातले दागिने मोडले. बिचाऱ्यानं रात्रभर आयुष्यभर कष्ट करून संसार केला, त्याला म्हातारपणाला तुम्ही अपमान देणार आणि भंगार भंगार काढ त्यांची तुम्ही बाजू घेणार. कोणत्या गाथ्यात बसत हे? आयुष्यभर त्यांनी पापच करायचे का? त्याला वाटलं नाही का माझ्या हाताला कधी चांगलं घड्याळ असावं? त्याला वाटलं नाही का माझ्या पायात कधी चप्पल नसावं? अरे त्यानं मुलीचं लग्न केलं का घर बांधायचं, घर बांधलं का एअर खांदायचं, एअर खांदलं का पोरग सांभाळायचं, पोरग सांभाळायचं का पुन्हा पोरग करता झालं म्हणजे तुम्ही त्यांचे अपमान करायचे. म्हणजे कष्ट करणार आणि फक्त कष्टच करून मारायचं, हा कोणता न्याय? कोणता न्याय हा? तुम्ही नक्की पोथ्या वाचित्या कोणत्या? नाही तर द्या मला शिव्या भया कोणी आला काय तुम्ही आला मग तर दुपारच मी येली तू आज. तू फक्त मला शिवी देऊन तर बाय प्रयोग तर कर. नाही मेली मग विनोद नाही महाराज, हे तळतळीचं बोलणं आहे. म्हाताऱ्या माणसाबद्दल थोडासा घरात आदर ठेवला पाहिजे आणि तो बायकोनं ठेवला पाहिजे. पोरांना सांगितलं पाहिजे तू त्याला काय त्यांना काही बोलायचं नाही, तुला काय करायचं. परादिशी कांदा गेला हजार रुपये, दहा हजार पाच हजार, बाप नुसता म्हणला बा काय भाव गेला, काय चूक केली ती त्यानं, धावली हो ही. तुम्हाला तर जमलं नाही.
आणि पोर करता हे तुम्हाला मुतलं कोणीत पोर. मग व्यापारी म्हणला दोन चारच कांदे कसे काय बोलले तुम्हाला ड्रायव्हर पडलो दुपारा. माझं कीर्तन ऐकलं सुधरत नाही दोन चार दिवस माणसाला, काही बधीर होतो तो, एकटाच हसतो घरी गेलो.